नमस्कार, स्वागत आहे तुमचं vritikapatil चॅनलमध्ये. तर आमची आंघोळ पूजा सगळं झालं आहे, आता स्वयंपाकाला लागले. आणि आज सगळ्यात भारी काय वाटलं म्हणजे पुरा 3 अध्याय कंप्लीट झालात आणि पिल्लू अजिबात उठानी. म्हणजे 3 अध्यायामध्ये तिनं कसं कवा 1 वाचायचं राहते, कवा 2 वाचायचे राहतात, कवा तर संपायलाच येते, 2-3च वळी राहतात तेव्हाच उठून बसते आणि तिला घेऊन बसावं लागते. पण आज 3 अध्याय कंप्लीट झाले आणि मी लगेच स्वयंपाकाला पण लागले आणि तिनं उठण नाही. हे एवढ्या दिवसामध्ये म्हणजे 3-4 दिवसामध्ये आता हे पहिली बारच झाले, छान वाटलं मला. काबर म्हणजे तिनं राहिना झालं 1-1.5 तासामध्ये कंप्लीट होऊन जातात 3 अध्याय. आणि जर तिला घेऊन करायचं म्हणजे 2-2.5 घंटे असं लागतात. आणि तिनं उठण नाही म्हणजे आता बरंच स्वयंपाकाला पण लागावं म्हणून लगेच स्वयंपाकाला लागले. आणि जेव्हा बी वांग्याची भाजी बनवायचं असं विचार केलं म्हणजे पाटलाचं एकच आन्सर राहते, भरल्या वांग्याची भाजी बनव. आणि तेच बनवले. आता सोबतच भाकरी बी रेडी केले. आणि मला कधी कधी कसं होतंय, घरामध्ये तरकारी राहते असं म्हणजे दोडके वांगे असं काहीतरी असलं म्हणजे आता 2-3 दिवस त्याला बघून बघूनच कंटाळा येते, म्हणजे ते खायचंच मन होईना असंच झालं होतं वांग्याच्या ह्याच्यामध्ये बी. त्याला बघून बघूनच मला आता असं केल्यावानीच होलं होतं. पण मी आता किती दिवस ठेवायचं म्हणून आज तेच बनवले. काबर म्हणजे त्याचं जे कूट घालतात नाही शेंगदाणे हे ते सगळं मिक्स करून ते ऑलरेडी माझ्यापाशी होतं, म्हणजे लास्ट टाईम केलेलं. आणि नाही बापलेकीच्या दिवसामध्ये किती बार व्हिडिओ कॉल राहतात की जेव्हा त्यांना आमची घरची याद आली म्हणजे पहिले व्हिडिओ कॉल करायचं पिल्लूला बघायला, तिनं काय करलं काय नाही, झोपलान बी दाखवा, खेळायला बी दाखवा, हे काम राहते जास्ती माझं. आणि जेव्हा पिल्लू डायडा डायडा असं म्हणली म्हणजे तेव्हा मी तिला व्हिडिओ कॉल लावून देते, म्हणजे तिनं डायडाला बघून खुश होती. दोघांचं एवढंच चालतंय. आणि मला का वाटतंय म्हणजे पिल्लूचं नाही, माझ्यापेक्षा जास्त मी तिच्या डायडावर जीव आहे असं वाटतंय. का बरं म्हणजे त्यांनी जास्ती घरामध्ये राहणार, जेव्हा राहतात तिला फुल टाईम देतात, म्हणजे खेळायचं, नाचायचं आणि चोरून चोरून फोन बघायचं, एवढे सगळे मजा राहतात. आणि मन वाटेल तेव्हा बाहेर फिरायला जायचं, असं मज्जा राहते जास्त तर दोघांची. तिच्यासाठीच पिल्लूला जास्त डायडा आवडतात असं वाटतंय मला. मम्मा चूचू हाय, चूचू हाय, चूचू तिथं. आणि हमला चूचू पुरा ते पुढल्या बिल्डिंगचा चूचू दिसतंय. <laughs> आ चुचू चुचू. आणि पिल्लूला चुचू एवढं आवडतंय नाही बघायला. ते आलं तर उडलेलं तर तिला लईच हॅप्पी वाटते, असं खुशी होते त्याला बघून. ओ मग चुचू. आता कंटिन्यू तोंडामध्ये तेच राहतात मंत्र, चूचू चूचू चूचू. ते दिसल्यान बी चूचू, दिसना झाला बी त्या प्लेसला बघून चूचू. हां हां चूचू. कुठं आहे चूचू? कुठं आहे मग चूचू? कुठं आहे? तिथं आहे, बाहेर आहे चूचू, तिथं बाहेर नाही, बाहेर आहे ना चूचू. चूचू बर.
आणि जेव्हा मी पाटील असं काहीतरी आणतात तेव्हा मी जास्ती तर पिल्लू झोपी गेल्यावर असं खाते, नाहीतर तिनं पण मागते म्हणून. आणि जर तिच्या पुढे खाल्लं म्हणजे न चुकता तिला देवावंच लागतंय. तर कपडे घडी करायचं आणि कपडे धुवायचं, त्याचबरोबर वाळू पण घालायचं, हे कामं लई आवडतात आम्हाला, म्हणजे पिल्लूला. तिनं बाहेर खेळली म्हणून मी मध्ये कपडे घेऊन बसले तर तिथं पण येते तिनं. आणि मध्ये खेळले आहे बेडरूममध्ये, मी जर म्हणून हॉलमध्ये घेऊन बसले कपडे तिथं बी येते. कारण कपडे नीट ठेवायचं, कोणचं बी सामान नीट ठेवायचं तिला आवडणार, ते खराबच करून टाका वाटतं. आणि हे सगळे कामं माझे तिनं झोपी गेल्यावर राहतात, म्हणजे आवाज पण येणार म्हणून मी असले कामं घेऊन बसते. पण आता ठेवलं म्हणजे कसं होलेलं आहे मला, ते आता एका साईडला कुठं तर ठेवून टाकले नाही मध्ये चेअरवर, तर ते याद निघून चालले आणि ती मध्ये गेल्यावरच याद येते मला कपडे घडी करायचं आहे म्हणून. ते बी कामामध्येच राहते तेव्हा आणि ते तिथंच पडून राहतात, मी असंच कामामध्ये बाहेरच राहते. त्याच्यासाठी आता काम बी नाही मला दुसरं काय बी, म्हणून मी आता घेऊन बसले सोबत पिल्लूला बी. आणि थोडंफार कपडे घडी केलेले वाटोळ केला आणि बी तिथंच घडी करून ठेवायला येते म्हणून आता कामाला लागलो. आणि जर घडी करणार ते ठेवले नाही तसंच एक दिवस असं 2 दिवस म्हणजे ते धुवून बी धुवल नसल्यावाने होतात मला आणि अनेक बार पाण्यामधून काढावं असं वाटतंय, तेवढं असं गलीज होतात, म्हणजे असं चोळामोळा ते लेवावंच वाटणार कपडे. त्याच्यासाठी लगेच असं कडक राहतात कपडे नाही, त्याच्या लगेच घडी करून ठेवलं तर बेटर वाटतंय.
का करलालीस तू? का करलालीस तू?
तर आता तिला चारवायचं म्हणजे पहिले बाहेरच आणतो ते मी उचलून घेऊन चारवायचं. आता हे सगळं जरा कमी झाले कारण तिला तिच्याच हातानं खायचं आवडलं आहे आता जास्ती. आणि जेव्हा बी असं काहीतरी असं ग्रेव्ही टाईपमध्ये राहते नाही चारवायचं, ते चारवायच्या वेळा मी असं बाहेर आणते. आणि बाहेर आलं म्हणजे पिल्लूला डायडाची चप्पल नसतर मम्माची चप्पल जास्ती तर त्यांच्या चप्पल घेते लेवायला. आणि मोठ्या लट राहतात एवढेच पाय घालून ते वडत हिंडते ते ना. आणि त्याच्या पण मी काय बी म्हणणार म्हणजे माझं काम राहते की चारवायचं, तिने खावलेलं आहे तेवढंच बस वाटतंय मला. तिचं पण खेळ होऊन जाते आणि माझं बी काम होऊन जाते सोबत.
चुचू चुचू चुचू, घे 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 घे, तू घे घे, तू घे, तू घे, तू घे, तू घे. चहाला बघून एवढं भे वाटते, पण बी बघायचं राहते कसली राहते चहा. ये तू ये, तू बघ, ये ये. स्वीटीला कप बघूनच कळतंय त्याच्यामध्ये चहा आहे म्हणून. त्याच्यापैकी तिनं हा हा करून दूरच राहते, पण तिला मजा येते हा म्हणायचं, मागे पळून जायचं. पण बघायचं बी राहते आता मम्मी चाय कसं पिते ते. <laughs> ते कोणचं गेम आहे? आता संध्याकाळ चाले आणि संध्याकाळच्या टाईमला नाही पिल्लूला असं काहीतरी लाह्या नसतर काय म्हणतात पोहे असलं काहीतरी बनवून देते. आणि कधी कधी ऑमलेट असं राहते. आणि जेव्हा दूध भाकर असं जरा पातळ राहते ना ते तिनंच खाते मग रडते ते बी. पण बी मी जबरदस्ती चारते असं बाहेर फिरवेत, कारण तिला ते खायला आहे ना तेवढं. आणि तिला स्वतःच्या हातानंच खायला लई जास्त आवडलेलं आहे. आता मी चारवायचं म्हणजे बी तिला कुस्ती केल्यावर नाही राहत आहे. आणि तेवढं फक्त घास करून देते, तिच्या हातामध्ये देते ते बी. आणि तिचं जर ध्यान इकडे तिकडे गेलं म्हणजे तेव्हा पटमन चारिते बी. आता ही गोष्ट मी असं घरामध्ये असं मम्मीला सगळ्याला असं सांगितलं नाही ताईला, तर त्यांना असं नवल वाटतंय, म्हणजे एकच वर्षाची लेकरू आहे तुझं आणि एवढं छान सगळं स्वतःच करायली म्हणजे चांगलीच गोष्ट आहे म्हणून समज असं म्हणतात. पण मला ते चांगलं वाटणं झालं आहे, म्हणजे मला स्वतःनाच तिला चारिवा वाटतंय, असं घास करून चांगलं पोटभर खाते असं वाटतंय. पण त्यांना वाटतंय की असं जर चारवीत राहिलं म्हणजे असं मोठे झाल्यावर बी असं चारवावं लागते, म्हणजे 5-7 वर्षापत्र त्यांच्या लेकरं असंच खाल्ल्यात मग चारवीतच, तुझं बेटर आहे असं सवय लाव, तिला स्वतःच खाऊ दे असं म्हणतात. आणि आता तिनं कसं करली, तिनं बी खाते स्वतः तिच्याच हातानं, आणि तिला पुरे झालं म्हणजे आता डायडाला मम्माला चारवत हिंडते. आणि आता लई दिवस झालं पिल्लू आता आपला पण खायला शिकून. आणि एक बेनिफिट काय म्हणजे मी आता जर कामामध्ये असले नी काहीतरी आता थंड काहीतरी पदार्थ राहते नी केलेलं, ते तिला देते असं राईस वगैरे असं मुटके करून तिनं खात बसते आणि मी कामाला लागते. हे एक चांगली गोष्ट वाटली. नाहीतर असं आता गरम असलं म्हणजे चारवावंच वाटतंय लेकरावाला. पण माझं लेकरू आता जरा मोठंच झालं आहे. हमला कवा याद आला नाही तेव्हा आम्ही विठ्ठल विठ्ठल करत बसतो. म्हणजे असं काहीतरी देवाचं याद काढलं, जय म्हणून जय बाप्पा असं याद काढलं म्हणजे विठ्ठल विठ्ठल सुरू होतं पिल्लूचं. आणि असं थोडे सॉंग्स पण आहेत जे मी लावते तेव्हा पिल्लू असं विठ्ठल विठ्ठल करत नाचत राहते. आणि जास्ती मी तिला सॉंग्स देवाचेच लावते, त्याच्यामध्ये असं भजन वगैरे राहते तर तिनं असं मस्त एन्जॉय करत ते सॉंग्स, म्हणजे डान्स करत राहते येळभर.
तर पिल्लू झोपून उठली म्हणजे आणि झोप झोपत तर तिला थोडे तर थोडे काहीतरी काही खायला पाहिजे राहते. आणि आता त्याच्यासाठी नाही मी हे वरे वरे काढत राहते पापडं. तेलकट आहे म्हणून नको पण वाटतंय, पण तिला लई आवडतात हे पापडं तांदळाचे, त्याच्यासाठी ते काढते. चला मग आमचं blog पण इथेच एंड होतं आहे. पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.